ऐतिहासिक महाडच्या नगरीमध्ये जितेंद्र आव्हाडांकडून जो अनवधाने प्रकार घडला गेला, खरं म्हटलं तो जाणून बुजून केला की अनवधाने केला, भावनेच्या भरात झाला. आपण जर त्या चित्रीकरण जर बघितलं तर तो जितेंद्र आव्हाडांकडून भावनेच्या भरामध्ये अति उत्साहात तो प्रकार घडलेला आहे. मात्र चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर म्हटणं गरजेचं आहे. जितेंद्र आव्हाडांनी भावनेच्या भरात बेभान न होता भान ठेवून राहणं अपेक्षित होतं. महामानव ते कुठल्या जातीतले हे महत्वाचं नसतं, तर महामानव हे महामानव असतात, त्यांचे महान विचार असतात आणि त्या विचाराला तिलांजली देणं किंवा महामानवाची प्रतिमा फाडणं ही निंदनीय बाब आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन गेल्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यासह सातारा जिल्ह्यात अगदी अगदी ह्या एक तासापूर्वी शिवतीर्थावरती भाजपने आणि भाजप प्रणित शिवसेना राष्ट्रवादीनं जो काय धुडगूस घालायचा प्रयत्न चालवलेला आहे, तीही बाब दुर्लक्षित करून चालणार नाही. कारण बाबासाहेबांच्या प्रती भाजपला किती प्रेम आहे हे वेगळं सांगण्याची गरज गरज नाही. निर्मला सीतारामनच्या नवऱ्याने सांगितले की आम्ही चारशे पार कशासाठी पाहिजे, आणि भाजपनं थोडा आत्मपरीक्षण करावं. जंतर मंतर सारख्या दिल्लीच्या मैदानावरती ज्यावेळेला संविधानाच्या प्रती जाळल्या गेल्यात त्यावेळेला भाजपचे चेले चपाटे आणि भाजप प्रणीतच्या असणाऱ्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे चेले चपाटे काय भांगाची गोळी खाऊन बसले होते का दारूच्या गुत्त्यावर बसले होते, याचे उत्तर देणं गरजेचं आहे. कारण यांचं जे बेगडी प्रेम आहे हे यांचं बेगडी प्रेम फक्त जितेंद्र आव्हाडाला अजेंड्यावरती घ्यायचं आणि जितेंद्र आव्हाडाची बदनामी करायची, आलेल्या संधीचं सोनं करायचं, एवढ्या पुरतंच यांचं बेगडी प्रेम आहे. कारण भाजपला जर एवढा बाबासाहेब आंबेडकरांप्रती प्रेम उफाळून येत आहे किंवा एवढा आहे, आमचा अजेंडा निळा आहे आणि आमच्याकडे दांडा सुद्धा निळाच आहे, त्यामुळे आमचं बेगडी प्रेम नाही. त्याच पद्धतीनं मनुस्मृतीतले काही श्लोक अभ्यासक्रमामध्ये आणून लोकांना, विद्यार्थ्यांना जे मातीचे गोळे असतात, ज्यांना खऱ्या अर्थानं आकार द्यायची गरज असते, ज्यांच्यावरती संस्कार करायची गरज असते, त्याच त्यांच्या वयामध्ये तुम्ही ज्या मनुस्मृतीचं भूत त्यांच्या डोक्यावरती बसवणार आहे. सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र धुडी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो, मात्र ते इथं उपस्थित नसल्यामुळं महसूल विभागाचे जिल्हाधिकारी चव्हाण साहेब यांना निवेदन देऊन आम्ही आमच्या भावना कळवलेल्या आहेत. याची गंभीर दखल घ्यावी. जय भीमवाल्यांना सत्ताधाऱ्यांनी, भाजपने, शिवसेनेने, राष्ट्रवादीने आणि जितेंद्र आव्हाडांनी गांडण्याची चूक करू नये हा गर्भित इशारा देतो आणि रजा घेतो. जय.